दिनेश रसाळ यांच्या सामाजिक कार्यातून खोंडेवाडी गावाला बसवला पाण्याच्या टाकीसाठी स्टँड. कर्जत तालुक्यातील पाथरज हद्दीतील 48 गावाची आदिवासी लोकवस्ती असलेल्या गावाला 11 महिन्यापासून पिण्याच्या पाण्याच्या टाकीत प्रेशर कमी येत होता. ही समस्या खोंडेवाडी ग्रामस्थांनी गावाला आलेल्या भारतीय जनता पार्टीचे कर्जत तालुका ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश रसाळ यांना सांगताच तात्काळ टाकीसाठी साहित्य आणून लगेच कामाला सुरुवात केली. 2 दिवसात काम पूर्ण करून पाण्याच्या टाकीसाठी स्टँड बांधून त्यावर टाकी ठेवली. आता त्या टाकीतून प्रेशरने पाणी येत असल्याने गावातील महिला आनंदी व समाधानी झाल्या आहेत. महिलांनी तसेच खोंडेवाडी ग्रामस्थांनी दिनेश रसाळ यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत मनापासून आभार मानले आहेत. भारतीय जनता पार्टीचे कर्जत ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष दिनेश रसाळ यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक कर्जत तालुक्यात सर्वत्र पसरले असताना त्यांच्या कार्याची चर्चा सगळीकडे होत आहे. त्यांनी कर्जत ग्रामीण भागातील समस्याकडे लक्ष केंद्रित केले असून काही दिवसापूर्वी पाथरज ग्रामपंचायतमधील खोंडेवाडी येथे पिण्याच्या पाण्याची समस्या होती. पाण्याची टाकी 11 महिने जमिनीवर होती. ठेकेदाराने गावातील टाकीचे काम घेतले होते. ते काम 11 महिने होऊन तरी पूर्णच होत नाही. अर्धवट काम टाकून ठेकेदार काम करण्यास टाळाटाळ करत आहेत असे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. ठेकेदाराने पाण्याची टाकी जमिनीवर ठेवल्याने नळाला पाण्याला प्रेशर कमी येत होता. 11 महिने वाट बघितल्यानंतर दिनेश रसाळ खोंडेवाडी गावात आले असताना ग्रामस्थांनी त्यांच्या पुढे नळाच्या पाण्याची समस्या मांडली. कुठल्याही क्षणाचा विचार न करता तात्काळ नळाच्या पाण्याला स्टँड तयार करून 2 दिवसात नळाला पाणी प्रेशरने यायला लागले. नळाचे पाणी प्रेशरने यायला लागल्यामुळे महिलांचा आनंद गगनाला मावेना एवढा आनंद झाला. आधी महिलांना पाणी भरण्यास पूर्ण दिवस जात होता, तो वेळ वाचला. मोलमजुरीसाठी वेळ मिळत नव्हता, तो वेळ त्यांना मिळू लागला. घरातील कामे करण्यास वेळ मिळत आहे. बऱ्याच बाहेरच्या कामासाठी जायला वेळ मिळू लागला. या सर्व कामासाठी वेळ मिळू लागल्याने ग्रामस्थ महिला आनंदी आणि समाधानी झाले आहेत. खोंडेवाडी ग्रामस्थ महिलांनी दिनेश रसाळ यांच्या मन भरून कौतुक केले. तसेच ग्रामस्थ मंडळी यांनी त्यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत मन भरून आभार मानले आहेत.
ते बोलत आम्ही टाकी तुम्हाला बांधून देऊ एक महिन्याच्या आत.
वर्ष झाला.
तर वर्ष झाला टाकी बांधली, ते टाकी बांधून दिली नाही. तर आमचं पाणी असं लय हाल होतं, खाली टाकी होती आमची पाण्याची, तर पाणी लवकर भेटायचं नव्हतं, काय नव्हतं. अख्खा दिवस आमचा जाय असा पाण्यावर. पोरा बाळांना कुठं जायला फाटे काटेल जायला नव्हता भेटत.
कोण दिनेश रसाळच ना, त्याच्याकडे मग आम्ही शब्द टाकला, मग तेव्हा त्यांनी
हा, दिनेश रसाळ.
हा, टाकी बांधून
आम्हाला टाकी हे करून दिली, बांधून दिली.
बांधून दिली.
इथं होती तीच केली इथं. नंतर आता
पण वरती
वरती
तेव्हा आम्हाला
ठेवली,
ठेवली. आता पेशर
पाणी चांगलं येतं.
खाली होती.
पाण्याचा चांगला येतो.
पाणी पण नव्हतं येत आम्हाला.
आता कसं आमचा कामी वाहत टायमावर उरकात पाणी म्हणजे काय
पाणी येत नव्हता, टाकी खाली होती इथं,
पाणी म्हणजे पाणीच नव्हता येत.
अख्खा दिवसभर आम्हाला त्याचीच वारी राखायला लागायचा पाणी.
जमीन ठेवलेली ना,
अख्खा दिवसभर पाणीच.
इथं बायांचा गोंगाट व्हायचा, लवकर पाणी नव्हता भेटायचा. पाणी सोडणार होता त्याला आम्ही वरडायचो का पाणी सोडा.
नुसती भांडणं करायची.
सोडा.
हा, मग तू सांगायचा मी पाणी सोडतो पण प्रेशर नाही येत तर मी काय करू असा.
प्रेशर नाही.
हा, आता पाण्याचा प्रेशर चांगला येतो आता आमचा.
हा, चांगला आहे.
आता
कसं
आता लगेच
पाठी विटायला बाया
फाट्या बिट्या आलं
पाणी पण लगेच भरतो.
जातात इथून.
कुठं काय घरचा काम ते आमचा टायमावर वाहत. नाहीतर आमचा काम टायमावर उरकायचा नव्हता. अख्खा दिवसभर आम्हाला पाण्याच वारी जायचा.
पाण्याचं
मग घरी बडबड करायची, काय पाणीच भरीत राहत्यात का?
ठेकेदार वर्ष लागले.
आता वर्ष झाला ठेकेदाराचं, पण काम काय पूर्ण
काय पूर्ण नाही
पूर्ण
करता नाही.
केला.
नाही झाला.
कुठे ढुंकून पण बघित नाही इकडं, आता आहे तसाच ठेवलाय ते.
आता इकडे ते निघालं पण नाही.
कोणी लक्ष पण देत नाही त्याच्यावर.
ते आलं असतं तर मग त्यांना मग सांगलं असतं काय सांगायचं.
पाण्याची टाकी होती ना, ती पेशर ना पाणी याचा आणि पैदवार होती. पण त्याही दोन चार खेपा मारून गावकऱ्याला सांगितलं, तुम्हाला अर्जंटमध्ये आम्ही टाकी बांधून देतो, एक महिन्याच्या आतमध्ये तुमचा क्लिअर काम करून देतो, अर्जंट आहे, आम्ही टाकी करतो आणि नवीन टाकी तुम्हाला बांधून देतो. मग त्याच्याकरता आम्ही विचार केला, चला नवीन व टाकी बांधून देतात, चला चांगली मत फायद्याची गोष्ट आहे. मग त्या काढून ठेवली. काढून ठेवल्यानंतर त्याचा एक महिना गेला, 2 महिना गेला, वर्षे व्हायला आला. वर्षे 11वा महिना चालू आहे ह्यो. आता पाण्याचा असा हाल होतं का त्या टाकी खाली ठेवली इथं जमिनीवर, आणि जमिनीवर ते नळ त्या फिटिंग करून दिलं, पण ते प्रेशर कुठे येतोय? एक एक टिवा येताना एक हांड्याला 15-20 मिनटं लागायचं. बायांचा इथं दिवसभर बाया बसून असायच्या आणि गोंगाट असायचा.
गोंगाटा असायचा.
आम्ही तरी काय करणार, आता नाविलाज झाला, त्या आम्हाला फसवल्यासारखा झाला. आणि इथं दुर्लक्ष केलं आहे, इथं येत पण नाही, काम करत नाही, कामावर लक्ष देत नाही. सांगायला गेल्यानंतर ते काय मजूर नाही जाऊ दे, रद्द झाला आहे, ते काय आता पैसा नाही असा तसा. मग शेवट आम्ही एक दिवस दिनेश रसाळ आमच्या वाडीत ते आल्यानंतर रात्रीची आम्ही त्याला एकच सांगितलं, कसं आहे शेठ म्हणलो, तुम्ही आमच्याकडं थोडासा मदत केली आम्हाला तर बरं होईल, आमचं फार म्हणलो आला आहेत.
रात्रीचे.
तर बोलतो काय मदत करू? म्हणलो पाण्याची टाकी खाली ठेवले काढून, वर्षे झाला, इथं ते लक्ष करत नाही, दुर्लक्ष केलं आहे. आम्हाला तेवढा टँड आमचा उभा करून वरती टाकी ठेवून द्या आणि नळ फिटिंग करून द्या, प्रेशर ना पाणी आला तर जरा बरा होईल, बाई माणसा फाटी काठी जरा जातील, कामधंदा करतील, उद्योग करतील, काही मजुरं कर बाया आहेत. तर त्याच्यासाठी त्याने बाकी ताबडतोब अर्जंटमध्ये 2-4 दिवसातच ते काम त्यांनी ताबडतोब ते करून दिलं, JCB आणून, किराणा आणून, त्यावरती इथं जमिनीत टाकून, कोबा खेचून, टाकीवरती चढवून आणि आता पाणी भरून पेशरना पाणी येतं. आता जरा आमच्या इथं बायांचं चांगला काय नाही, आता थांबत नाही आता.
इथं बाया थांबत नाही आता.
बघा इथे हे टायमाला इथं बाया असल्या असत्या, 30-40 बाया असल्या असत्या, पण आता इथं चार बाया, दोन बाया, एक बाया अशीच असणार का पेशरना पाणी येतो आणि सगळी बरी झाली, चांगली गोष्ट झाली.
झटपट होतंय काम. चांगली गोष्ट झाली आधी.
बायांचा कसा एक विचाराहून भांडण
त्यांनी दिनेश रसाळ काशनाद्रा या उपकार केला, आमचा शब्दाला मान दिला आणि त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन झटपट काम करून दिला.
झटपट गोष्ट करून दिली.
हे आम्ही त्याला भाग्यवान समजतो.
खूप आज
आम्हाला फार त्याचा अभिमान असा करतोय का, त्यांचा गुणगान गातोय का बाई माणसं आमची एकदम सुखासुखी पाणी भरतात.
इथं थांबत नाही, काय नाही, झटपट होतंय काम आता.
एवढाच आम्ही बोलतो का फार कामाची माणसं आहेत आणि गरिबाची जान करणारा माणसं आहेत ते. आम्हाला त्यांचे कामाचे बद्दल धडाडी त्यांची आम्हाला आवडली एकदम मस्त. Okay, thank you.